नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी दाक्षायणी, चेन्नईत राहते. माझ्या आयुष्यातील काही घटना मला सांगायच्या आहेत आणि श्री परमज्योतींनी माझ्या परिवारातील प्रत्येक सदस्याला विकास, अनुग्रह व उन्नती देऊन कसे प्रसादित केले हे सांगायचे आहे. 30 वर्षापूर्वी असे काही दिवस आमच्या आयुष्यात होते जेव्हा आमच्याकडे 50 रुपये पण नव्हते. तशा परिस्थितीत मुलांच्या शाळेची फीस भरायची होती, घरभाडे द्यायचे होते आणि इतरही खर्च होते. आज मी जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा मला हे सगळे जादूसारखे वाटते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा अनुग्रह झाला. आमची एक मुलगी BE झाली आणि लग्न करून व्यवस्थित स्थायिक झाली. माझ्या दुसऱ्या मुलीने MCA पूर्ण केले आणि खूप उत्तम पगाराची नोकरी करत आहे. ती पण लग्न करून व्यवस्थित स्थायिक झाली. मी व माझे पती नेममला खूप सेवा करत होतो. एका वकिलाकडे ते टायपिस्ट म्हणून काम करायचे. त्यांची स्पष्टता, आत्मविश्वास व वादविवादाचे कौशल्य पाहून नेममच्या एका दासाजींनी त्यांना लॉचा अभ्यास करण्यास सांगितले. नंतर जे घडले ती केवळ ईश्वराची कृपा होती. कुठल्याही वरिष्ठ वकिलाकडे कनिष्ठ कर्मचारी म्हणून न शिकता, त्यांच्या अभ्यासासाठी किंवा परीक्षेसाठी पैसे खर्च न करता वयाच्या 47व्या वर्षी ते LLBच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. श्री पेरुंबुदूर या ठिकाणी नवीन उघडलेल्या कोर्टात दिवाणी प्रकरणे हाताळण्यासाठी त्यांची नेमणूक झाली. एक टायपिस्ट ते वकील ही उन्नती हे केवळ Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे आशीर्वाद आहेत. आयुष्याचा प्रत्येक दिवस चमत्कार वाटत आहे. मी शिवणकाम करते व मंदिरात सेवा करते. एकदा मला गर्भाशयाच्या गंभीर समस्या होत्या व मानसिकरित्या मी अस्वस्थ होते. मी जेव्हा सेवा करायला सुरुवात केली तेव्हा काहीही उपचार न घेता स्वाभाविकरित्या मी पूर्ण बरी झाले. मला मानेच्या हाडाचा पण त्रास होता व माझे हातही इतके दुखायचे की मी रात्रभर झोपू शकत नव्हते. मला आरोग्य प्रक्रिया करायची होती, पण कोर्सची फी 7,000 रुपये होती. पण इतकी मोठी रक्कम माझ्या पतीकडे मागण्याचे धैर्य माझ्यात नव्हते.
कारण माझे मानेच्या दुखण्यावर व हात दुखण्यावर स्कॅन, एक्सरे व उपचारासाठी माझ्या पतीने 4000 रुपये खर्च केले होते. शेवटी त्यांनी स्वतःच मला आग्रह केला व पूर्ण रक्कम देऊन मला प्रक्रियेत भाग घ्यायला त्यांनी परवानगी दिली. प्रक्रियेच्या तिसऱ्या दिवशी माझे संपूर्ण हिलिंग झाले. आता मला रात्री झोप येते व वेदना होत नाहीत. आज मी स्वस्थ व निरोगी आहे. माझे हृदय अपार कृतज्ञतेने भरले आहे. जय बोलो अनुग्रह प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.